नमस्कार, निरोगी आरोग्य यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत. आज आपण चेहरा गोरा करणे, चेहऱ्यावरील तेज आणि सौंदर्य कधीच कमी होणार नाही याची काळजी घेणे. प्रत्येकाला वाटतं आपण स्मार्ट दिसावं, गोरं दिसावं, आपला सावळेपणा निघून जावा. त्यासाठी आपण आज घरगुती उपाय पाहणार आहे. हा उपाय केला तर नक्कीच तुमचा चेहरा गोरा दिसेल, तुमच्या चेहऱ्यावरील तेज आणि सौंदर्य कधीच कमी होणार नाही. चला तर मग कृतीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण साहित्याची ओळख करून घेऊया. हे एक मी लिंबू घेतलेला आहे, हे ॲलोवेरा आहे आणि ही साखर आहे. आपण सर्वप्रथम काय करू, ॲलोवेरा कट करून घेऊ. ॲलोवेरामुळे आपल्या चेहऱ्यावरील काळे डाग निघून जातात आणि आपला चेहरा गोरा होण्यास मदत होते. अशा प्रकारे तुम्ही कट करून घ्या. त्यानंतर आपण लिंबू कट करून घेऊ. त्यावरती आपण लिंबाचे 4 ते 5 थेंब टाकायचे आहे. लिंबामध्ये सायट्रिक ॲसिड असते आणि ब्लिचिंग प्रॉपर्टीज असतात. त्यानंतर आपण त्यावरती साखर या पद्धतीने पसरवून घ्यायची आहे. आणि नंतर तुम्ही हे चेहऱ्यावरती करायचं आहे. मी तुम्हाला हातावरती करून दाखवते. हे करण्या अगोदर तुम्ही अगोदर चेहरा थंड पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि नंतरच हे करायचं आहे. या पद्धतीने मसाज करायची आहे 5 मिनटं चेहऱ्यावरती. मी तुम्हाला हातावरती दाखवते. अशी मसाज सर्क्युलर मोशनमध्ये करायची आहे.
असं केल्यामुळे मसाज तुम्ही ॲलोवेरा, लिंबू आणि साखर या तिन्हीच्या मिश्रणाने तुमच्या चेहऱ्यावरील जे काळे डाग आहेत, जे वांग आहे ते देखील निघून जाईल आणि तुमचा चेहरा गोरा होईल. तसेच चेहऱ्यावरील तेज आणि सौंदर्य कधीच कमी होणार नाही. हा उपाय तुम्ही आठवड्यातून 2 दिवस केला तरी चालेल. मसाज अशी सर्क्युलर मोशनमध्ये करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटू नवीन माहितीने नवीन विषयासह. तोपर्यंत चांगले खा, चांगले राहा.